मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिले होते. त्यामुळे मराठा समाजाला फडणवीस यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत. मात्र ते दुर्लक्ष करत असल्याने आज आम्हाला आंदोलन करावे लागत आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येत्या 22 फेब्रुवारीपासून छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक येथे चिंतन आंदोलन करणार असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मराठा आंदोलक रमेश केरे यांनी दिली आहे.
जवळपास 12 संघटना या ठिकाणी आज मराठा समाजाच्या या ठिकाणी सगळ्या सगळ्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मराठा क्रांती मोर्चा असेल, ठोक मोर्चा असेल, याच्या माध्यमातून 22 तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा आरक्षण चिंतन आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि त्या ठिकाणी मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं त्या आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. जेणेकरून आजपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाज आज आंदोलन करत आहेत, रस्त्यावर उतरत आहेत आणि मराठा समाजाच्या पदरात तर या ठिकाणी काही पडत नाहीये. पडतंय काय तर आत्महत्या आमचा मराठा बांधव करतोय, दुसरीकडे आमच्या बांधवावर या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे, तरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून 22 तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा चिंतन परिषदेच्या माध्यमातून आमरण उपोषण तसेच मराठा आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आजपर्यंत मराठा समाज ज्या काही मागण्या करतात त्या आपल्या समाजाला त्यांचा हक्क मिळावा म्हणून मराठा समाज आजपर्यंत या ठिकाणी आंदोलन करतायत. सरकारच याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, सरकार कोणतं असू द्या. आजपर्यंत बघा, आज आम्हाला देवेंद्रजी कोण अपेक्षा का बरं आहे तर गेल्या 40-50 वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं, पण यांनी आजपर्यंत मराठा समाज आरक्षण दिलं का नाही. ज्यावेळी देवेंद्रजी या महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी 13% आरक्षण दिलं, तेव्हा मराठा समाजाला या ठिकाणी कुठेतरी वाटायला लागलं की देवेंद्र फडणवीस सरकार हे मराठा समाजाला या ठिकाणी न्याय देतील. पण देवेंद्र फडणवीस सरकार पण आज इकडे मराठा आरक्षणाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याच्या ठिकाणी वेळ आलेली आहे.